आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Indiranagar. चोरीच्या दुचाकी विक्री करण्यासाठी आलेल्या दोन सराईतांना इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून चोरीच्या 1,30,000 रुपये किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. राहुल प्रकाश कुराडे, राहणार राहता, जिल्हा अहिल्यानगर, लखन शिंदे, राहणार फुलेनगर पंचवटी असे ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंदिरानगर गुन्हे शोध पथकाचे अंमलदार सागर परदेशी यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन संशयित चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी पांडवलेणी परिसरात येणार आहे. त्यानुसार पोलिसांनी पांडवलेणी परिसरात सापळा रचत संशयित राहुल कुराडे, लखन शिंदे यांना ताब्यात घेतले. त्यांची अधिक चौकशी केली असता त्यांनी विविध परिसरातून दुचाकी चोरी केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडून 1,30,000 रुपये किमतीच्या तीन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या. सदरची कारवाई इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, सागर कोळी, अमोल कोथमिरे यांच्या पथकाने केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.